विकी कौशलचा chhaava हा सिनेमा सध्या सगळीकडे हाऊसफुल सुरू आहे. देशातच नाही तर जगभरात या सिनेमाची चर्चा सुरू आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अनेकांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने या सिनेमाची निर्मिती केली आहे. विशेषतः विकीच्या अभिनयाचं सगळीकडे कौतुक होत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी विकी हा परफेक्ट कास्टिंग आहे असंही अनेक जण म्हणतात. तर मराठी प्रेक्षकांमध्ये विकीचं क्रेज वाढताना दिसतंय. बॉलिवूडमध्ये आलिया भट, करण जोहर, तृप्ती डिमरी, राजकुमार राव यांच्यापासून ते मराठीत प्राजक्ता माळी, सिद्धार्थ चांदेकर, शरद पोंक्षे, अभिजित चव्हाण अशा अनेक कलाकारांनी गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर पोस्ट करत विकीचं कौतुक केलंय. पण आता आपले भारतीय क्रिकेटर्स सुद्धा वेळ काढून सिनेमा पाहायला जात आहेत. नुकताच भारतीय क्रिकेटपटू सूर्यकुमार यादवने chhaava हा सिनेमा पाहिलाय. सूर्याने विकीचं कौतुक केलंय. खास गोष्ट म्हणजे त्यांनी मराठीमध्ये त्याला दाद दिली आहे. भावा प्रॉपर chhaava असं म्हणत त्याने सोशल मीडियावर chhaava सिनेमातला एक सीन शेअर केलाय. तर विकीने सुद्धा भावा असं म्हणत ती स्टोरी रिपोस्ट केली आहे. सूर्यकुमार सुद्धा उत्तम मराठी बोलतो. फॅनसोबत तो नेहमीच मराठीत गप्पा मारताना दिसतो. तर विकी सुद्धा अगदी उत्तम मराठी बोलतो, पण छावानंतर त्याची मराठी भाषा आणखी सुधारल्याचं त्याने सांगितलंय. मराठी भाषा दिनानिमित्त त्याने मराठी कविता वाचन सुद्धा केलं होतं. पहा त्याची खास झलक.
कणा. और सच बताऊं तो जब राज ठाकरे सर ने मुझे कहा कि कविता पढ़नी है मराठी में, मैंने पूछा कौन सी कविता सर? उन्होंने कहा कुसुमाग्रज की कविता है कणा. मैंने कहा सर I am sorry, पर कणा का मतलब क्या होता है? उन्होंने कहा स्पाइन. chhaava ये चित्रपट करके मुझे उस वर्ड का मतलब समझा है. कणा. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूळ विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाल काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटलं. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. धन्यवाद.
तुम्ही chhaava हा सिनेमा पाहिलायत का आणि त्यातला विकीचा अभिनय तुम्हाला कसा वाटलाय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.